मांदिली बघा कसली मोठी साईज मध्ये पूर्ण 500 रुपयाला आहे.
एकदम ताजे आणि सुपर फ्रेश मासे खायचे असतील ना तर नक्कीच एकदा या.
पिवळी बघा, हे सगळे बोंबील बघा आणि हा एकटा बोंबील बघा आणि पूर्ण 600 रुपये क्वालिटी आहे. बघा माझा जवळपास एक एक पीस 3-4 किलोचा अराउंड पीस आहे. इथे पण अर्धा किलोच्या वरचाच पीस आहे एक एक. मस्त चांगली साईज मध्ये मुशी आहेत. मला दाखवतो माझा हात बघा मंडळी, आणि किंग या साईजच्या सुरमई बघा. इथं समोरचा जो व्ह्यू आहे ना एकदम खूप अतिशय उत्तम आहे. असं आहे की याचा प्रत्येक अंडा सेपरेट असतो.
550,
हे
550.
हे 600, हे 700.
550.
ओके,
नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, ह्या अगोदरची सिरीज बघितली तुम्ही, ती होती पूर्ण वाणा मासेमारीची. पण ह्यानंतरची 5 ते 6 व्हिडिओ असणार आहेत ते म्हणजे आपल्या fish market चे ब्लॉग. आणि मच्छीचा भाव नेहमी कसा असतो बदलत असतो, काय नाही ऋतूनुसार तो चेंज होत असतो. पण मंडळी आत्ता आपण जातोय ते म्हणजे कुलाबा sasoon Dock ह्या fish market ला आणि फुल सारी धमाल करणार आहोत. माझ्यासोबत आपला एक यूट्यूबर आवऱ्याचा दादूसुद्धा आलाय आणि बरीचशी आपण मच्छीचा भाव वगैरे बघणार आहोत. पण आज मंडळी वार आहे शनिवार, म्हणजे मी शनिवारी शूट करतोय, तुम्हाला व्हिडिओ प्रत्येक दिवसाला पर्टिक्युलर येईल आणि त्यामध्ये काय ते भावामध्ये फरक असणार. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, कसा भाव आहे, कसे मासे आहेत, सर्व तुम्हाला बघायला भेटेल. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात.
एकच रेट लावला सर्वांचा,
हे नर आणि
नाही नाही, एक रेट वेगळा आहे.
वेगवेगळा आहे का?
हे 550,
हे
550.
हे 600, हे 700.
550,
ओके, मस्त.
हे कवटाच्या भरलेले असतात,
हे बघा कवटाची चिंबोरी बघताय तुम्ही, हे बघा,
लाखेची लाखेची
बघा कशी आहे भरलेली, आधी आहे सगळ्या.
मांदी आहे.
शिंबोरी बघितली आणि आता आपण जातोय ती म्हणजे मावरा बघायसाठी. तर मग कुठं आलास तू?
आज आलो मुंबईमध्ये, मुंबईमधला सर्वात आपला होलसेल fish market. चांगले चांगले ताजे ताजे मासे जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर नक्कीच या मार्केटला सकाळी सकाळी व्हिजिट करा. तुम्हाला एकदम ताजे आणि सुपर फ्रेश मासे खायचे असतील ना तर नक्कीच एकदा या.
कसला सुंदर भारी व्ह्यू आहे. एका बाजूने इथे बोटीचं काम निघालं आणि समोर ज्या बोटी आहेत त्या आलेल्या आहेत आणि समोर दिसतात गाबोली 1200-1200 रुपये बघा इथे. आणि वैशिष्ट्य असं आहे की याचा प्रत्येक अंडा सेपरेट असतो, बाकी सारखं नसतं. आणि काटे पण रावसाचे काटे आहेत आणि रावसाचं डोकं आहेत बघा. हे सर्व इथे बाहेरच्या बाजूला आहेत ना, मोस्टली काकू वगैरे असतात ना, ते मच्छीचे काटे वगैरे आणि मच्छीचे डोकं खायला अतिशय टेस्टी असतात, ते असतात.
कसा लावलाय वाटा? 500 रुपये वाटा आहे बघा.
500 रुपयाची गाबोली, ही रावसाची गाबोली.
रावसाची गाबोली दिसते तुम्हाला.
आधी बघितली ती शिंगालीची होती, आता बघताय ती रावसाची. इकडे पण मार्केट भरतो, आपण इथं नंतर येऊ, पहिला आतमध्ये जाऊ, आतली व्हिजिट करू.
तिला आपला माल जो आहे ना हा एक्सपोर्टसाठी होतो, म्हणजे हा सकाळी लवकर येतात, 2-3 वाजता मार्केट सुरू होतं आणि पॅकिंग करतात बर्फ वगैरे टाकून आणि व्यवस्थित हा पूर्ण जातो एक्सपोर्टसाठी. आणि हे बघा इथे पण एक्सपोर्ट सुरू आहे, म्हणजे एक्सपोर्टचं जे भराभर असते ना ते करतात. काही प्रयत्न करा की आतल्या बाजूला जास्त आहे, म्हणजे हा खोलो ना इकडे हा धक्क्याची एंडिंग होते. आणि हा समोरचा जो व्ह्यू आहे ना एकदम खूप अतिशय उत्तम आहे. मावऱ्याच्या पाठी येतात एका बाजूने आणि ताजा ताजा मावरा जो आहे ना तो उतरते बघा बोटीतून. समोर आली आहे ती कोलबी, टायनी कोलबी आहे आणि बारीक चैती आहे. कैसा कोणता हे कसं आहे?
ते आहे ना.
आणि ती 1500 रुपये कंडा पूर्ण.
ते उडवणारे विचारिले ते समोर आहे उडवणार.
आणि इथं माकला शेरे माकूल दिसते बघा. कैसा आहे हो?
शेऱ्या माकुल आहे, शेऱ्या माकुल.
800 800 रुपये. आणि आपली काकू दिसते, काकू बरी आहेस नाही?
होय हो, तू आम्हाला ओळखलाच नाही तुम्हाला.
मागची सुरमई, मागची सुरमईची व्हिडिओ ती मस्त व्हायरल गेली.
मग तेच बोलली.
आज मावरी दाखवा काहीतरी चांगली.
हे बघ, आज सुरमई आहे, आपले हलवे आहेत, हापूस आहे, नारबा आहे, ह्यो रावस आहे.
हलवे आहेत. हाबनूस हाबनूस उचल जरा उचल.
हे बघ रावस, सुरमई.
पक्का मोठा रावस आहे. पैसे किती किलोची असेल ती?
ती असेल 6-7 किलोची असेल.
6-7 किलोचा. यो हाबनूस एकदा उचल ना. आणि काकूने कवऱ्याचा यो 1000 रुपयाला.
1000
किती किलो होले यो?
असेल, 4 किलो.
4 किलोचा होईल बघा. कसला मोठा बघा. तो पण मोठी साईज मध्ये
हे आज 4 किलोचा असेल, मी सांगते तुला.
आणि तो पण मोठाच आहे.
नाही नाही सर,
आणि तिथं सकला पण दिसतो ना आपल्याला.
तो सकला मग.
आणि ही सुरमई बघा, कसली मोठी सुरमई बघा.
ही पण ते कावळा सुरमई आहे आणि ती मोठी सुरमई आहे. ती ओरिजिनल आणि ह्यो कावळा.
सुरमई आणि हा याला कावळा, हिला वाहू म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि ही तर सीर fish आहे. आणि दोघींची फुल किंग साईज, म्हणजे फुल साईज आहे. माझी तुम्हाला दाखवतो माझा हात बघा मंडळी. आणि किंग या साईजच्या सुरमई बघा. इथं सकला मासा पण दिसतोय, कोबी आहे ज्याला म्हणतात. आणि चांगले चांगले मोठे मोठे मासे तुम्हाला बघायला भेटतात. हे बघा इथं नारबा पण आहे, ब्लॅक टिप ट्रिवेली म्हणतात याला, तो पण आहे काळा नारबा. यांनी बरेचसे इथे. तर मंडळी अजून तुम्हाला काय ना काय ते मच्छीचा भाव दाखवतो. इथं आल्यात मुशा. कसं आहे मुशा?
सगळे पाहिजे.
नाही भाव सांगा ना तुम्ही.
पुरा पुरा 1500.
हा पुऱ्याचा 1500. चांगली कमी पण करून भेटेल. चांगली साईजमध्ये मुशी आहेत. किती असतील? 12 12 12 1500.
12 आहेत 12.
मस्त साईजमध्ये आहेत, मोठी मोठी साईज आहे. आणि यो काय काकू ताजा ताजा पापलेट बघा. कवऱ्याचा यो
हे सगळे 2500चे आहेत.
2500चे. आणि एक नंबर साईजचे पापलेट आहे इथे 2500ला 6 आहेत ना, 6. आणि हलवे पण आहेत. यो कैसे?
तो 2000.
हे बघा 2000ला चांगली. आणि हलव्यांची साईज पण चांगली साईज बघा. आरामात अर्धा किलोच्या वरचाच पीस आहे एक एक. मस्त आहे बघा. हे 2000चे आहेत, हे 1200 ताजे आणलंय.
बर्फातले नाही, ताज्या
आणि सुरमईचे दात बघा मंडळी.
सुरमई ताजी हाय, एक नंबर.
नाही ताजे ताजे मासे दिसतात. मंडळी बोट आले नमो शिवाय करून आणि मस्त बोटीचा जो मावरा आहे म्हणजे जवला आलाय आणि जवला आता उडवण्याची पद्धत बघा आणि पाठी उडवण्याची पद्धत बघा. बघ जावली बघ डायरेक्ट उपर. जवला आला जवला. म्हणजे एका बाजूला बारीक हलवे दिसतात इकडे बघा. काऊ कसे हे हलवे?
हे पाहिजे सगळे पाहिजे.
नाही यो सांग.
ये त्याचे 600 केले, 700ला द्यायचे.
हा 600 पूर्ण दोघांचे 1500 आणि जर एक घेतला तर 600 पर्यंत भेटेल.
सगळ्याचे 1500 केले.
इथे एका बाजूला मुंगूस मासा दिसतोय आणि पोपट मासा. कैसा येऊ लावला
त्याचे 2000.
दोघां सर्वांचे बरोबर. बघा पूर्ण 1 2 3 4 6 आहे, 6 आहेत आणि यो म्हणजे 7 पीस आहेत टोटल 2000चे. आणि मस्त आहेत, मस्त साईज आहे त्यांची. जवळ अर्धा अर्धा पाऊण 1 किलोचं प्रत्येक पीस आहे. आणि इथे पण त्याचा मुंगूस मासा दिसतोय आणि इकडे पोपट मासा. तर चांगला भाव आहे इकडे. हे बघा मंडळी इथे दिसतंय मोठ्या साईजमध्ये हलवा. माझ्या हात बघा माझा, जवळपास एक एक पीस 3-4 किलोचा अराउंड पीस आहे. इथे पण आहे, इकडे पण आहे. कैसा आहे यो? यो कैसा? यो कैसा? कितीला? हा 4500चे आहेत. हे बघा दोन्ही पण 4500चे आहेत पीस. मस्त एक 3 किलोच्या वरचा जाईल नाही? 3 किलोच्या वरचा पीस जाईल आरामात. आणि इकडे पाकिटं पण आहे. आणि एका बाजूला मच्छी घेऊन बसायला बघायला बसते की मच्छी बघायला बसायला मच्छी घेऊन बसायला लागेल. आता यो चैती 2500 आणि टायनी
2000.
2000 आणि 2500. साडे भाव कमी असं होते नाही आता सीझनला अजून कमी होईल नाही?
कमी जास्त होत आहे ते काय ते सारखा नाही असतात भाव.
कमी जास्त होत राहते. बघा हे आणि परडी कशी? 600 रुपये परडी आहे. सफेद कोलबी आहे इथे आणि इथे चैती दिसते बघा, सेम भावामध्ये. मुरदुशे पण आहेत एका बाजूला. आणि मंडळी पूर्ण बघा 600 रुपयाला बोंबील. आणि ह्या बोंबलाची साईज बघा, हे सगळे बोंबील बघा आणि हा एकटा बोंबील बघा आणि पूर्ण 600 रुपयाला आहेत. आणि इथे ही कोलबी बघा, ही पिवळी खाडीतली कोलबी आहे काय?
300ला वाटा. नाही नाही, आपले खाडीतलीच म्हणजे बोटीतलीच. हा हा तेच
हा खाडीचीच ना ती? हो खाडी. ही कशी 300 रुपयाला वाट आहे आणि मस्त आहे, 600 मस्त आहे ही कोलबी.
वाटा 600ची दोन वाटा.
आणि हा बोंबील बघा, हा बोंबील पण चांगला मोठा आहे. आणि खूप खूप इथे मुशा आहेत, सर्व भाव व्यवस्थित भावाने दिलेत.
तेवढं
1300.
बघा 1300 रुपयाला सुरमई पण आहे इथे. मंडळी दिसतोय समोर तार मासा बघा, हा सकला हा जवळपास 10 ते 12 किलोच्या आहे अराउंड. म्हणजे वाईड अँगल काय कॅमेरामुळे हा लहान दिसतोय आणि याचा पीस बघू शकता तुम्ही. आणि पाठीत हा दिसतोय बघा मोर मासा, कसला मोठा आहे, सेलफिश म्हणतात त्याला, कसला मोठा बघा. आणि आज मच्छी कमी आहे कारण आज तुम्हाला आधी सांगितलं मारो चेंज आहे. आणि इथे करली वगैरे आहे, करली बघा कोणी कसे करली बघा
काय पाहिजे?
ही कशी करली वगैरे?
करली आहे सगळ्या, सगळे 1000 रुपयाचे.
हा सगळं आता हा याला चांद बोलतो. तुम्ही काय बोलता होतो?
हे शतक शतक, हे सौंदाडे, सौंदाडे कापेल.
शतक नाही हे हा सौंदाड आहे. यो कैसा सौंदाड्याचा वाटा?
हे 1500, 2000.
आणि शतकांचा बघा 2000 शतक. शतकं पण चांगली मोठी साईजमध्ये आहे. आणि इकडे दिसते ससा मासा.
हे ससा, हे ससा,
पहिल्यांदा आपल्याला या व्हिडिओमध्ये या ब्लॉगमध्ये ससा दिसलाय.
हे बांगडे 600.
आणि इथे कुपा वगैरे सर्व आहे, मस्त आहे. टोली पण मस्त साईजमध्ये आहे. हरल म्हणतात त्याला. इथे शेवण पण दिसते म्हणजे बघा शेवण. तर हे सर्व उभा ना शिवला कसली साईज बघ, साईज हा चांगली साईज आहे.
कुठला खूप आहे हा? कुठला शिंपला आहे? मोठ्या साईजचा आहे ना तो? छोटी असते ती मोठी झाली. आणि साईज बघा काय मस्त आहे. कसा लावलाय वाटा? 200चा आहे का?
200 रुपयाला मस्त आहे. गोल कालवण होईल दोन टायमाला.
ओके, मस्त आहे. हो, गोला मोठा आहे त्याच्यान.
हे बघ गोऱ्या पाण्याची ती
ओके, खाऱ्या पाण्याची आहे ते.
मला वाटते झेटान भेटन ती आहे ती.
नाही, जिटन बिटन ते अजून काले. आणि या ज्या आपल्या रेतीमध्ये असतात त्या शिंपल्या दिसतात, बरोबर ना?
त्याच दिसतात रेतीवाले.
रेतीमध्ये असतात त्या शिंपल्या दिसतात. 200 रुपये आहेत.
समोर दिसते राक्षस मंडळी. हा बघा येलो फिन टुना कुप्पा म्हणतात आपल्याकडे. आणि बघा याच्यात फिन आहे येलो आहे म्हणून येलो फिन टुना.
दादा, किती किलोचा आहे हा?
बरंच असं 30 किलो व्हायला पाहिजे.
ओके, 30 किलोचा टोना पीस बघताय.
30-35 किलोचा आहे बघा. चांगलीच मोठी 30 30 ते 35 किलोचा आहे.
आता हा डायरेक्ट कुठल्या इथं जाईल का विकायला सर? हॉटेलला
बाहेर जाणार.
बाहेर जाणार आता एक्सपोर्टसाठी काढलेला आहे.
बाहेर जाणार का? ओके ओके, हा एक्सपोर्ट होईल पूर्णपणे आता.
आणि याचे दात बघा, या ये कसला आहे बघ राक्षस, अख्खा राक्षसचा राक्षसच दिसतोय समोर. बघा समोर इथं मांदिली मंडळी.
वाटा
आणि मांदिली बघा कसली मोठी साईज मध्ये पूर्ण 500 रुपयाला आहे. आणि इथे दिसतोय बघा तो म्हणजे आपला शिंगाळा. आणि शिंगाळा मासा पूर्ण हा कॅरेट जर घेतला तर 2000चा, म्हणजे मस्त स्वस्त भाव आहे, घेऊ शकता बघा. याला म्हणजे नीला शिंगाळा म्हणतात. चांगली साईज पण आहे. प्रत्येक पीस 150 ते 100 ते 150 ग्रामचा आहे. मस्त आहे बघा. हे पूर्ण कॅरेट हा 2000चा आहे.
मी बघतोय कसा लावला वाटा बोंबलाचा?
बोंबील आता कोलबी पण आहे, मिक्स लावलं आहे
कोलबी कशी लावली
2500 सांगतो, 2000ला दे.
सर्व?
2000ला पूर्ण.
2500 सांगता, 2000 रुपयाचा वाटा. हे काय ऑप्शन आहे. ही पूर्ण माल आहे ना आपले मुंबईमध्ये असतात ते घेऊन जातात.
आणि हे बोंबील कसं? 2500 बोंबील, 2000 कोलबी. मस्त भाव आहे. आणि पूर्ण असा पसरून लावतात बघा. तर मंडळी मार्केट ब्लॉग शूट केला आहे, तुम्हाला दाखवलं मच्छीचा भाव कसा आहे, नॉर्मल आहे. आणि मच्छी थोडी कमी होती त्यामुळे तुम्हाला पूर्ण दाखवता आला नाही, पण जेवढा तुम्हाला दाखवता आला तेवढा तुम्हाला दाखवला.